navratra म्हटलं की आदिशक्ती आदिमायाच्या उपासनेचे दिवस. navratra म्हटलं की रोज नवीन रंग. चला तर मग पाहूयात नवरात्रीचे 9 शुभ रंग आणि त्यांचं महत्त्व. नवरात्रीचा पहिला दिवस, वार आहे सोमवार आणि रंग आहे पांढरा. पांढरा रंग शुद्धता, शांती आणि नवीन सुरुवात याचे प्रतीक आहे बरं का. दुसरा दिवस, वार आहे मंगळवार आणि रंग आहे लाल. लाल रंग शक्ती, सामर्थ्य आणि प्रेमाचे प्रतीक आहे. तिसरा दिवस आहे बुधवार, रंग आहे निळा. निळा रंग दैवी शक्ती, संरक्षण, स्थैर्य याचे प्रतीक आहे. चौथा दिवस आहे गुरुवार, रंग आहे पिवळा. पिवळा रंग आनंद व सकारात्मकतेचं प्रतीक आहे. पाचवा दिवस आहे शुक्रवार, रंग आहे हिरवा. हिरवा रंग शांतता, समृद्धी व निसर्गाशी एकरूपतेचं प्रतीक आहे. सहावा दिवस आहे शनिवार, रंग आहे राखाडी. राखाडी रंग संयम व स्थैर्याचे प्रतीक आहे. सातवा दिवस, वार आहे रविवार आणि रंग आहे केशरी. केशरी रंग उत्साह, धैर्य यांचे प्रतीक आहे. आठवा दिवस आहे सोमवार, रंग आहे मोरपंखी. मोरपंखी रंग सौंदर्य व आकर्षकतेचं प्रतीक आहे. नववा दिवस आहे मंगळवार, रंग आहे गुलाबी. गुलाबी हे प्रेम व करुणेचं प्रतीक आहे. मैत्रिणीनो, अशा प्रकारे नवरात्रात 9 शुभ रंगाच्या साड्या परिधान करूयात, अंबेची आराधना करूयात आणि तिचा आशीर्वाद घेऊन फलप्राप्ती करून घेऊयात. अंबाबाईचा उदो उदो.